त्यावेळी हनुमंतराव कदमांनी धाडस दाखवलं नाही. मी त्यांना म्हणत होतो की आपण बापूकडे जाऊया, पण उशिरा का असं तुम्हाला उपलब्धी झाली, आम्हाला समाधान आहे. आणि आता एक काम करा की कारखाना आहे किंवा आणि हे आहे, 8 दिवस रजा टाका. तुम्ही काही पाप केलेलं नाही. फक्त हनुमंतराव एक काम करा, तुम्ही जरी कारखाना कामगार असला, तुम्हाला 80,000 पगार असला तरी 8 दिवस ही जी सर्व आघाडी झाल्या, म्हणजे प्रशांत लेंगरे साहेब यांची शिवसेना, शिंदे साहेबांची, आमची स्वाभिमानी शेतकरी संघटना, अजितदादांचा गट आणि PS अण्णा दिगंबर दादा, या सर्वांना सर्वांच्यासाठी आणि या सर्वांच्यासाठी म्हणण्यापेक्षा पलूस गावासाठी, आता गेल्या 9 वर्षामध्ये पलूसची वाट लावण्याचं काम काँग्रेसने केले. तुम्ही सर्व पलूसचे रहिवासी आहे. गल्ली गोळा त्यांनी कॉन्क्रीटचे रस्ते केले. रस्ता उन्हाळ्यात करायचा आणि उन्हाळ्यात पाऊस उन्हाळी पडला का त्याच्यावरचा सिमेंटचा लेअर धुवून जायचा. आमच्या घराजवळ जो रस्ता केलाय त्याला लेवलच नाही. पैसे खाणं हा उद्योग या काँग्रेसनं, काँग्रेसच्या लोकांनी केलेला आहे. असो, मला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही. पण बरीच लोक मगाशी म्हटली की आपली भाजपबरोबर आघाडी झाली असती तर बरं झालं असतं. भाजपबरोबर आघाडी होऊ न हो, गेल्या वेळी बापूराव एकटे होते, 4 सीटा निवडून आणल्या आम्ही. काय बरोबर आहे का? यावेळेला मेजॉरिटीने सीटा निवडून आणू. 21 तारखेनंतर विड्रॉल नंतर मी एकही मिनिट इकडे तिकडे कुठं जाणार नाही. मी कुठल्याही परिस्थितीत ज्योत्स्ना वहिनी आणि आपले सगळे नगरसेवक निवडून आले पाहिजेत. आणि मग ज्याने अट्टासांनी निवडणूक लावली त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे. आता मी शेतकऱ्यांच्यासाठी काम करतो, शेतकरी संघटनेसाठी काम करतो. विभूती साहेब, या हंगामात माझ्यावर 3 केसेस बसले आहेत. आधी 13 होत्या, आता 3 बसले. तर मला त्यांना एक विचारायचं आहे, अरे बाबांनो, तुम्हाला तुमचा कारखाना चालवा येत नाही, तुम्ही पलूसगाव चालवायचे स्वप्न बघताय का? तुम्ही तुमच्या कारखान्याची 2017ची बिलं दिली का? तुम्ही ती बिलं दिलेली नाही. मी संदीप राजोबा 3-3 वेळा मोर्चे काढले, पायाच्या खोट्या आमच्या म्हणजे आता घायला आल्या झिजून, बहुतेक ते पुन्हा आम्हाला चालता येते की नाही शंका आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही पलूसमध्ये जो गोंधळ घातला, लोकांच्या मध्ये संभ्रम तयार केला, तो अतिशय चुकीचा आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक तुम्हाला धडा शिकवतीलच, पण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा तुम्ही कोणाकडे किती कशी मतं मागणार आहे त्याचा हिशोब मला करावा लागेल.
हिशोब अशासाठी करावा लागेल की 4-5 वर्षापूर्वी तुमची आणि माझी मातीत गाठ पडली, मातीला गेलेला असताना विजय तुमच्या तिथंच बहुतेक दादा वगैरे वारले असतील, मला बोलवून घेतलं आणि मला सांगितलं की अण्णा तुम्ही सुरेश काका एवढं जरा ही पोरं अजून नवीन आहे, त्यांना काही कळत नाही, थोडंसं तुम्ही लक्ष घाला. आणि आज मी तुम्हाला 6 वेळा फोन केला तर तुम्ही एकदाही फोन उचलला नाही. यापूर्वी तुम्हाला फोन केला, तुम्ही कामात असाल तर तुम्ही उलटा फोन मला करत होता. त्याचा अर्थ सरळ सरळ स्पष्ट आहे की तुम्हाला फोन उचलायचा नव्हता, तुम्हाला महाविकास आघाडी करायची नव्हती. मला इथपर्यंत शंका यायला लागल्या, काय सुपारी घेऊन वगैरे हे काय काम झालंय काय, म्हणजे समजा ना मला. झालं असेल तर त्याची चिरफाड भैया आपल्या महाराजांच्या देवळामध्ये ज्यावेळी आपण प्रचाराचा नारळ फोडू, सगळंच आता इथं बोलत नाही, तर त्यांच्या सगळ्याच भानगडी मला माहित आहे, काँग्रेसवाल्यांच्या बी सगळ्या भानगडी मला माहित आहे, त्यासाठी मी फाईल घातली आहे सेपरेट, म्हणजे लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीनं हे जे यांचं वागणं आहे ते चुकीचं आहे. आता तुम्ही म्हणताय की परवा भाषणात तुम्ही सांगितले की 95 पासून मी कार्यकर्ते सांभाळतो. अरे 95च्या वेळीस देशमुख अण्णांच्या बरोबर असणारे किती कार्यकर्ते आज तुमच्या बरोबर आहेत? कुठं आहे मोहन सुगडे, कुठं आहे संजय बर्गे, कुठं आहे अमर इनामदार? अमर इनामदार ज्याच्या हयातीत म्हणजे तो काँग्रेसमध्ये गेला आणि आज पोपटांना कुठं आहे? 2007ला तुम्हाला गुडबाय केले आम्ही. का गुडबाय केला असेल? 95 पासून 2007 पर्यंत आम्ही तुमचं काम केलं, तुम्ही काय दखल घेतली त्या कामाची? इथून पुढच्या काळातही तुमचं वागणं तसंच असणार आहे. तेव्हा मला या ठिकाणी इथं बसलेल्या कार्यकर्त्यांना सांगायचं आहे, आघाडी हा विषय आता संपलेला आहे. भैया बरोबर आहे का? आघाडी हा विषय, युती हा विषय संपलेला आहे. तुम्ही नाही नाही भाजप बरोबरची आघाडी, मी बोलतोय भाजपच्या संदर्भात, लक्षात आलं का? तर त्यांच्याबरोबरचा आघाडीचा विषय पलूसमध्ये संपलेला आहे. प्रत्येक कार्यकर्त्यानं जीवाचं रान करून आपल्या प्रभागातल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करा. तुम्हाला कुठं अडचणी त्या ठिकाणी मला बोलवा, दिगंबर दादाला बोलवा किंवा इथे जी ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांना बोलवा, तुमची अडचण आपण दूर करू. एवढंच सांगतो, थांबतो.